लाल दुपट्टा उड़ गया रे मेरे हवा के झोंके से.
अरे भरला भरला.
भाई गाईज, माईक कसा माईक?
हा माईक ना.
लाल दुपट्टा उड़ गया रे मेरे हवा के झोंके से. बघ कसं वाटतं,
झूठ बोला था कि ना?
काय बोलतो काही समजत नाही.
आमचा बावड्या मास नाचत.
मम्मी कपडा आणायला विसरलो.
मग आता काय करणार? आम्हाला गाईज पवाचा होता. हा घरी येत नाही. नाही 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 नाही.
काय नाही साईड काय नाही नाही चालले.
चाल इकडे पटक्यान चाल.
अरे तोंड तर दाखव तुझा.
बाबा दिसत.
तर हॅलो मित्रांनो, कशा आहात तुम्ही? तर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे Omkar Sonavne या युट्यूब चॅनल वरती. सगळी बरी आहेत ना? बरीच राहिली बरी आहेत. आमची मम्मी, मम्मी हाय गाईस कर,
हाय.
हाय गाईस कर. हे बघा इथं लागले तारक मेहता का जेठालाल. या मॅगी खायला घेतले, या मॅगी खायला. आता आमच्या आईसनी पाहू नाही गेलं
आज पव नाही केलं, आज मॅगी केली.
का? तू तिकडं कुठं बघतोय दर फेरी?
आज मॅगी केली.
मॅगी केले. ही जा बघा, तेव्हा टीव्हीनच लक्ष असतं, हिचं टीव्हीनच लक्ष असतं. ही टीव्ही प्रेमी आहे, टीव्ही प्रेमी, नुसतं सिरियल बघत असते टीव्हीवर.
माझ्या बघायला नको मग काय काम आहे दुसरा?
हा मग चला आता खाता आणि जाता. आता पोहोचले कामावर. हा बघा कसं जाय- ए, ए, मला किससे बात कर रहा है? हा गर्लफ्रेंड. चला आता मी जातोय मागून जाऊन बघा. चला आता आतमध्ये जाऊ आपण. ए दाढी, ए दाढी, त्याची दाढी बघा. हॅलो हॅलो करतो.
एवरीवन, कैसे हैं?
हाँ, हाँ.
अभी हम लोग जा रहे हैं काम पे।
काम पे जा रहा है क्या?
हाँ, काम पे जा रहे हैं। अभी हम लोग काम करेंगे, तोड़े फोड़ेंगे। अभी बहुत ही शानदार काम आएगा।
जनदार.
हाँ भाई को लाइक फॉलो करो यार, सब्सक्राइब करो।
हाँ देखो धमकी दे रहा है ये.
आप लोग खाली बड़े बड़ा क्रिएटर लोग का सपोर्ट करते हैं, छोटा का क्यों नहीं सपोर्ट करो आप लोग।
फिर देखो भाई सही, भाई खरंच बोलतोय. चला.
ये हमारा ट्रेन, इसी में हम लोग ऊपर जाएंगे। अरे ऊपर नहीं भाई, ऊपर ऊपर बिल्डिंग में, बिल्डिंग में, ऊपर नहीं।
हाँ
हाँ, इधर भी है, इधर भी, इधर
सामान पड़ा उधर, बहुत सारा सामान है आज लेने का है।
सामान पड़ा है क्या?
सामान पड़ा होगा यार, देखो।
ए कुछ नहीं बोलने का इसे, ऐसा गंदा बात नहीं करने का रे, ए, ऐसा नहीं करने का.
अरे ऐसा नहीं कर रहा भाई, कैसे कर रहा?
फिर हाँ.
ये ट्रेन से ऊपर जाएगा सामान। सामान की कौन सा सामान? सामान का नाम बताओ भाई।
अरे ड्रिल मशीन बोल रहे, ड्रिल मशीन ऐसा बोल.
भाई देखो उधर
ए देख आगे बघ कसं वाटतं.
झूठ बोला था कि ना?
काय बोलता काय समजत नाही, नुसतं भांडण.
अरे झूठ, अरे झूठ बोल रहा है भाई.
अरे चुप बैठो, नुसतं झगड रहे.
ये भाई झूठ का खाली है, ये काम धंधा नहीं है, खाली झूठ का बोलत रहता है.
हे तू झुटा है.
आप ही लोग बताओ ये क्या ऐसा बताओ, ये बोला.
तर काही कामावर गेलो तर कामा मोबाईल जाऊन स्विच ऑफ झाला. आता मोबाईल चार्जिंग विर्जिंग लावून झाले चार्जिंग, आता चाललो बाहेर झालं जरा. चला, हे बघा हिमांशू. तर आता जातो मी, चाललं जरा बाहेर. तर काय रस्त्यानं आवरी झोप येते ना बेकार, असं वाटतं झोपावा. गाडी चालवून कसं वाटतं जागाचा झोपाचा नाही. आवाज पण बसला होता. रस्ता, हा रस्ता बघून तुम्ही वालकला असेल कुठे चाललोय मी. चला आता बघा कुठे जातोय. आता इथं पोचलो, गाडी लावली. बघा इथं जेवणाची तयारी चालू आहे. भाऊजी आता तुझ्या इथलं इथं हायला तिकडे शिंगा तर झाल्या उकरून. यान यान काय यान काही नाही बांधणी. चला, हे बघा मामा आलं. मामा मामा आत्ताच बरं आहे.
तर कसे मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आमच्या नवीन ब्लॉग मध्ये.
चला, आय शपथ,
कसे तुम्ही, बरे असेल?
पावला बोलतो तू आता पाण्यात. चला ए चला स्विमिंग पूलच्या इथे आता आतमध्ये. ए ब्लॉगर आला, दुसरा ब्लॉगर आला, ए दुसरा ब्लॉगर आला.
नाही नाही
हा ये कर लो पहले. काय नाही साईड वा काय नाही नाही चालले.
नाही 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 मुश्किल तू.
मस्त जोक मारा रे, हस रे हलकट हस. अरे फोन तो उचल. अ शेट फोन तो उचल.
कसेच मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन ब्लॉग मध्ये. तर बरेच असाल ना, बरेच असले पाहिजेत. तर स्वागत पुन्हा एकदा तुम्ही स्वागत आहे.
आलो आलो.
तर असाच सपोर्ट करत राहा, अजून भारी भारी ब्लॉग आणायला बावड्या आम्हा. हा
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
चालू चालू रे चालू नुसता.
नाही
बघ गाईस, लय मोठा फार्म हाऊस नाही म्हणजे आवरा. आणि स्विमिंग पूल आहे मोठा लय. हे टाका का क्लिप?
टाक बिंदास, मी टाकीन.
हा टाक. हा आणि स्पीकर आणले नाचाला, नाचाला स्पीकर आणले आम्ही.
ए गाणी लाव.
गाईज आम्ही मस्त आता गाणी लावतो ना, नाचतो इथं नुसतं वाईब येते आम्हाला. हे बा आमचा बावड्या मस्त नाचतं.
मम्मी कपडा आणायला विसरलो.
याला सपोर्ट करा.
मग आता काय करणार, आम्हाला गाईज पवायचा होता.
घरी येत कपडा, घरी येत कपडा.
हा घरी येत ना, टेन्शन नाही,
तर गाईज, याला सपोर्ट करा, खूप सपोर्ट करा, दोघांना पण सपोर्ट करा गाईज.
चालेल ये. आणि इथं बॅट भेटले आम्हाला.
मार मार मार. बोलत नाही,
कुठले
बोलत नाही. काय
पुरा पार चेन मेने झालं ना तुझ्या पार. बा
आखी बॅट तुटले, राहून दे आता. कसं तरी काम चालू आपण.
राहून दे, ज्या ज्या असेल त्याची तोडली माझी बॅट तोडली मी.
हा राहून दे.
आज लवकर आलं रे, कुठं होतं? मी कावा आल्या माहिती का तुम्हाला? हा
गेलतो जरा माल फुकाला.
वाटलाच मला माल फुकायला गेल ते. ए गाणी का बासतो तर? ए पाचकाला गेले ना. काय ते बघा हे पवायला लागलं. ए ए थंडी नाही का तुला? ए बघा इकडे शिंगा घाला येतल्या. मी आलो कपडे, मी चाललो कपडे आला आता. चला तर काही तिथं पिसारला कपडे चेंज करायला आलेलो घरी. तर आता जाता वापस फार्म हाऊसला. चला जाऊ फार्म हाऊसला वापस. सुई. अरे हो बाई, अरे हो फार्म हाऊसला बघू कुठल्या गल्लींशा झाल्या. हे बघा तर झाला पाहून. ए यानी की दारी मुशी कारले चला चला आता मी टाकता उरी. तर गाईच्या पवाला ए पवाला उतरा ना. कोणते बोल माझा फोन, हिच्या माझ्या फोन. हे बघा याची बोबडी वल्ले दे फोन जरा.
अगं गाईस मस्तपैकी इकडे यो विराट पावतो या एकटाच, कारण इथं खोल नाही पाणी जास्ती. आणि इथं यो बावड्या मामा एकटाच, इथं लय खोलले पाणी. बावड्या मग गाणी बोल ना एक.
ए, लाल दुपट्टा उड़ गया रे मेरे हवा के झोंके से.
अरे भरला भरला.
भाई गाइस माइक कसा माइक.
हा माईक ना.
लाल दुपट्टा उड़ गया रे मेरे हवा के झोंके से, तुझको पिया ने देख लिया रे. हाय काय काय पण भेटते हो.
हाय रे धोके से ए धोक्या.
माना की म्हणजे दिल नाही ना. हे बंद कर रे, काय बंद करते
चालू राहू दे.
नाही बंद कर.
बोल गाणी बोल.
हा नको पाय दुखायला लागला.
पाय दुखायला लागला, चाटतो पाय तुझा.
चल करा गाईज आता मी पाच मिनिटांनी बाहेर निघतो आणि तिथे जेवण चालू आहे तिथे जातो, तुम्हाला भेटतो.
जेवाला
वरती चंद्र बघ, आवरा लवकरच चंद्र आले.
चंद्र काय बघत, चंद्र तू आहे सामोशाचा. हे बघा गाई चंद्र बघला नसेल तुम्ही कधी. आणि आमचा झूम बघा एकदम असा वीस एक्स.
ए इमानाला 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 इमानाला
आणि आज आता आम्ही नवी मुंबईमध्ये नाही, त्यामुळे त्यामुळे आम्हाला विमान प्रत्येक पाच पाच मिनिटाला विमान जातो इथून.
आई दोन ठाणेकर आले निकडे
तेवढी काय मोठी गोष्ट नाही.
ना. मुंबई प्रभाग क्रमांक एक मध्ये आहे आम्ही.
हा का? हा त्याला आता गाईस गाणे लावतो आम्ही. आता आम्हाला कॉपी रेट पडते, जास्ती गाणे चालू ठेवलं तर. हे कसं, हे बघ असा.
या बघा, यो प- परला पाहिजे असा एकदा एकदा.
हो घाबरती की रे याला
हा हा हा. आता काय आम्ही गाणी लावतो.
मी नाही जिरली आमची.
जिरली का?
आता मला पण थंडी लागायला लागली, आता माझी पण जीर होता मी.
चला वरती.
थांब ना, मला जलपरी बनून
जलपरी का? जलपरा आहेस तू.
जलपरा ए बंद कर. आल्या जेवणाची इथे बघा जेवण होतं. हे उग्र बघा, हे उग्र भुमटे हे बघा. स्वप्नीलदा एकटाच कपड्यांवर सगळं. हे बघा पोटलं सगळं ते दाखवलं वार तुझं.
माझा बाबू आहे अंदर.
तर गाई आता आम्ही चाललो पेट्रोल टाकायला रंजनला. गाडीचं पेट्रोल कपले माझे हे बघा. तर आता पाहून बिहून झाले मस्त आहे की तुम्ही बघले असेल व्हिडिओ कसा पाऊस होतो. हा येतो मला व्हिडिओ बघल्या बाजून. तर आता जाऊ आपण. हे बघा पेट्रोल टाकून आला तर इथं वडापाव खायला घेतले रंजनला. हे बघ साहिल शेख, साहिल शेठला त्याच्या आईस ती पकडला हेल्प येताना तास पिसाळलेली आणि साहिलला टेन्शन आले, साहिल हेल्प येतं ना. साहिल काय गप मला बोलत, मला बोलत टेन्शन आले बोलत, मला हेल्प यायला लागेल बोलत.
कसे मित्रांनो, स्वागत तुमचा वापस एकदा.
संस्कार दादा. आता संस्कार दादा आणि मी ब्लॉग पूर्ण
मी कधीच आले या केले
हा
करणार आहोत.
कशात मित्रांनो, कधीच केले मी नाही. तू आता कशाला करत?
केले का? जाऊन दे ना. ओमकार माझा ब्लॉग आम्ही काढतो करतो. बिझी आहे काय? बिझी आहे, इथंच उभा आहे बोलतो माझा ब्लॉग तू काढ.
माझा ब्लॉग संस्कार गायकवाड कंटिन्यू करणार आहे.
आराध्या आहे कर, आराध्या आराध्या पीस खाते, आराध्या काही नाही करत. आणि आमची मंडळी तिथे आहे. आणि आमचा मामा संदेश मामा, मामा आहे कर. हा हे बघ आयफोन संत्रा. हे बघा गाईस किती पीस आहेत बघा हे इथे.
आला ना
कोणी मी नाही ना खाल्ला, मग आम्ही कुठे खाल्ले?
कोण नाही खाल्ला? आम्ही नाही खाल्ला.
आम्ही नाही खाल्ला. या सेठ बाबा हाय करा. <laughs> बाबा गाणी नंतर गाणी. हा नंतर.
तू विचारला माझा ब्लॉग चालू आहे.
हा हा काय
काय वेड्यासारखं करतो
वेळ आले. हा
जो तो गाईज तो हो- होळीला भांग पिऊन येणार आहे.
माझा ब्लॉग माझ्या ब्लॉग माहित नाही, काय पण नको बोलू.
आणि दिवाळी आणि दिवाळीला याचा हात लाटलेला. कट करतो.
टेन्शन आले काय माणूस आहे डेंजर. चला आता वापस खाता आणि नंतर भेटता. बघा इथं कोण भेटलाय आम्हाला, विशाल दादा, आय मामा, वैभव दादा. अरे करणराज बरं आहे ना? काय रे काय बोलत? बोल बोल बोल. अरे आला तू आधीच पहिल्याच ब्लॉकला व्हायरल झालेस.
तू पहिला ब्लॉगला व्हायरल झाले. अरे किरीश का गाणं किती इथे घेतलं ना आता ग्लासा भराला. हे चाकणं चाललं, चाकणं चाललं. म्हणजे काय आहे?
हाय.
ते काय आहे, चाकणं आहे ना?
चाकणं नाही, चिकन आणि शेजवान चटणी
मग आणि शिंगा.
आणि शिंगा.
हे बघा चड्ड्यावाले कुठे चड्डा का नको याव.
चला दाखव ना.
ये चल चल ये ये.
गाईज आता आम्ही आलो इथे चायनीज खायला.
चायनीज जायला.
आम्ही जेवलो नाही, आम्ही किती दालमुंडीला मटण होता, आम्हाला जमत नाही म्हणून आम्ही चायनीज घ्यायला आलो.
पण सकाळपासून माझा ब्लॉग योच काढतो.
तो टाका का बरं ब्लॉग
अरे मग व्हिडिओ नाही नीट काढला जाऊ रे, तुझा शूट पण नाही झाला.
मी नाही काढला ना. आता चायनीज बनवायला घेतलं इथे नानानी त्या. निघलो आता आम्ही गाईस चायनीज घेऊन. लय थंडी आहे इथे म्हणून मी आता टोपी घालतो. आता बसतोय का इकडे पटक्यान चाल.
अरे तोंड तर दाखव तुझा.
बाबा दिसत ना. हा, चला चला गाईज आता आम्ही
चल, ह्यो आमचा अँटी आहे हो.
चला आता गाईज आम्ही चाललो. चलो बाई.
आमच्या गाडीचा मागाच्या गाडीला काहीतरी लागले माहित स्पीड ब्रेकरचा, मला असं वाटतं स्टँड तुटला आहे, स्टँड नीट लागत नाही.
आणि काय हा हा इथे आणि आणली कशी गाडी सुसाट एकदम स्पीड ब्रेकर होता आणि स्टँड काय तोडल्या तर बघला पण नाही आम्ही.
तुफान
थांबा हा
आम्ही नीट चेक नाही केला. मला उद्या शिवा ऐकायच्या आहे बापाच्या आता गाडीला काय लागला असेल तर गाडीला गाडीला
हा आता राहून दे ब्लॉग मध्ये बघतीलच ते आता. आता बोलले आपण.
<laughs>
चला आता मी चाललो तिथेच गेलो तुम्हाला असं आहे
गाडीचा आवाज येतो आता ते शोधला. हा बघा, हा स्पीड ब्रेकर होता तो, इथून सुसाट गाडी आणली मी.
इथं इथं. आणि आता बाबाचा फोन आले, थांबा काही एंड करतो.
बापाचा.